ए सुगंधा,
हा.
ए सुगंधा, अगं मला पाणी आण.
हा. पाणी आणू?
हा.
तुमचा आवाज असा कोण यायला लागला?
काय मला बरं वाटेना, मी नुसतं झोप येईना, नुसतं उठून बसून राहिलोय.
बरं, थांबा. हम्म.
गडीवर पडलो, लगेच उठून बसलो.
जेवण करून झोपायचं.
काय जेवण आहे जाईना आणि सारखं उठून बसतोय, उठून बसतोय.
तुम्हाला म्हणलं एवढी पीत जाऊ नका.
आता पेतोय का ते सांग बरं, आज 2 महिने झाले तर पेतोय का?
मग ते पिलेली आता या लागली ना अंगात.
काय झालंय, नुसतं उठून बसतोय मी.
दवाखान्यात का?
काय दवाखान्यात जाऊन बरं वाटत नाही का, काय फरकच पडेना आणि एक तर झोपच आहे ना.
अहो, गोळ्या औषध घेसाल तर बरे असाल. आता तुम्हाला दारू सोडली ना तुम्ही, थोडे दिवस म्हणले म्हणजे.
काय कर, त्रासच होईल आहे ना.
हा.
पण आता रात्री पाहिलं ना तू म्हणते झोपा झोपा, तरी मला झोप येत नाही.
हा ना, रात्रीचे तर.
पर डोकं दाबीते तरी मला झोप येत नाही, सारखं उठून बसतो मी. आणि तू झोपते गोरा डराडर गोरती.
मग मी काय, मी मला दिवसभर काम करावं लागते, वावरातलं करा, घरचं करा.
पण आता तर असं काय झालंय मला जीवाला, नुसतं बेवाट राहिलं, काय होतं काय?
आपण चांगलं भारीच्या दवाखान्यात जाऊ, स्पेशलिस्टकडे जाऊ आपण.
काय स्पेशलिस्ट जाती? हं?
तुम्ही टेन्शन नका घेऊ, जाऊ दे तिकडे.
मी जगतो का मरतो काय माहिती.
मराय काय झालं तुम्हाला? आता टनाटन मसाला औषध घेतलं.
कोणतं औषध देते आता?
दवाखान्याचं.
हा, दवाखान्यात.
तुम्हाला कळलं मी 90 देते असं, 90चं देईल, तुम्ही उड्या मारसाल आता.
नको, तिचं नावच काढू नको.
नाही ना?
त्या अवदासाचं नाव नको काढू.
नाही ना?
त्या अवदासा मा मोर आणूच नको आता.
सुधारले मग तुम्ही.
हं. त्या अवदासा पाहिजे झालं म्हणते तू ना.
हा, तिच्या पायी झालं.
सारखं उठून बसत आहे, उठून बसत आहे, झोपच आहे ना, झोपच आहे ना.
पाहिलं, तुम्हाला त्रास आहे आता ह्या. तो पहिलेच म्हणत होते मी पिऊ नका, पिऊ नका.
नवपणात केली माझ्या आजा, नवपणात केली माझ्या आजा.
आता ते बागा लागलं.
हं.
तुम्हाला काय बनवू का जेवायला चांगलं?
आता काय खा.
सुद्धा आला नाही, काय भानगडे काय माहिती. हा आठ आणि त्याच्यानंतर मला त्या सट्ट्यामध्ये भेटला होता, तशी भेटच नाही ना. जाऊन तरी पहा, तो भेटल्याशी मला दिवस जात नाही ना.
मी काय म्हणते, बस जवळ जवळचं काही.
अरे बाबूराव, राम राम.
राम राम.
शिरा करू का शिरा?
काय लय आवाज खोल गेला वहिनी, लय आवाज खोल गेला भाऊचा.
हा. हा ना, त्यांचं काय दुखते काय माहित.
काय रे भाऊ?
काय वाटतंय मग तुला सांगू का भास्कर?
हा हा
आतापर्यंत आहे ना, मी ना रात्रीच आहे ना नुसतं झोपातून उठतो, दिवसाही झोपातून उठतो,
हा मग झोपातून तर सगळं जग उठत.
नुसतं उठून बसतो,
अहो, रात्रीची बसतात उठून ते, रात्रभर झोपत नाही तर.
झोपत नाही,
हा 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 हा
त्यांचा हात दाबा, पाय दाबा, डोकं दाबा.
काहीच फरक पडत नाही.
नाही का?
अरे आता बायकोनं हात पाय जर दाबले ना तर झोपच लागली पाहिजे ना.
नाही लागत मला भाऊ.
अरे बऱ्याचशा बाया म्हणजे वहिनी राग नका येऊन देऊ, 50% बायका आहे ना, नवरा जर म्हणला ना हात पाय दाब तर नाही दाबती बिचाऱ्या.
मी दाब.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
नाही, माय बायक माय बायको दाबी ती.
तुमचं अभिनंदन दाबी ना असं.
ते म्हणते अहो का सारखे उठात्या तुम्ही, सारखे उठात्या.
नाही तर काही बाया डायरेक्ट म्हणती मी दिवसभर काम केलं मी नाही दाबणार हात पाय, म्हणजे कामापुरता मामा असंच नवऱ्याचं.
पण आता
तुमची बायको तशी करते का?
नाही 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 तसं नाही मी म्हणतच नाही बरं का.
माय बायको मापासून बाजूला होत नाही.
अरे मग चांगली आहे ना बाबा. अरे असं बायको भेटायला भाग्य लागतं मी तर म्हणतो.
खरंच बायको आहे, मला भेटली.
रडतात का आता?
नाही नाही लागल झोप, पण मग काही गोळ्या औषधं काही विलाज कर ना बाबा. भारी भारी पावरच्या गोळ्या जर घेतल्या ना.
गेलो होतो त्या त्या मंदार डॉक्टर का.
मंदार डॉक्टर मग काय म्हणे?
हा. तो म्हणे याला काहीच पर्याय नाही म्हणा, उठून बसायचं.
अरे बापरे, डॉक्टरने असं सांगितलं?
सारखं उठत राहील म्हणा.
त्यांनी टॉनिक दिलं, हे दिलं, मग काय काय फरक नाही.
काहीच नाही.
अच्छा मग तर अवघड आहे गड्या. डॉक्टरने सांगितलं काहीच पर्याय नाही म्हटल्यावर मग आता शोधायचं काय म्हणा मग.
मी त्यांना मला सलाईन पण लावले, दोन लावले.
मी काय म्हणतो, अरे मोबाईलमध्ये भारी भारी ॲप आहे ते डाउनलोड सांगितले भाऊ.
हा.
याच्यानंतर मग तुझी मर्जी. येऊ का मग मी वहिनी, येऊ का?
तू ये ये बाबा.
हां करा सेवा बरं का, पती हाच परमेश्वर आहे.
हा हा.
काय आणलं नाही तो मला आहे ना?
अरे मी मळ्यातून आलो ना रे, मळ्यातून आलो ना.
आता काय मी काय लहान आहे का?
अ,
तुला फोन पे 100 रुपये टाकतो पाय मी खाऊला.
खावला.
येऊ का मग?
हो.
ओके.
सर बोलायचं का सुगंधा?
काय झालं? अहो ते नारळाच्या पाण्यात एक सलाईनची ताकद आहे.
हा ना, पडला तर पडून जाईल, फरक आहे ना.
मग मग तुम्ही उठून बसा
अरे काय
बस का नाना.
म्हणजे झोपसाल.
बाबूराव, एक 8-10 दिवसापासून दिसना तू. हा,
अरे तुम्हाला काच ओळख आणि पाळख राहिली आता.
काय ओळख आणि पाळख?
जवळ तुम्हाला मावाली गरज होती तवर घेतला मा फायदा करून तुम्ही.
हा, काय फायदा
बस आता गेला बाब्या कुठं मेला हा.
नाही? काय झालं काय पण तुला?
अरे 8 दिवस सारखं उठतोय बसतोय माहिती की मी. हा, उठून बसतोय, झोपच लागत नाही.
म्हणजे नेमकं काय होतं? झोप नाही?
सारखं रात्रीचं उठतोय बसतोय.
कायला मी कनी गोळी आणली रे बर का एक,
अरे अशा किती गोळ्या दिल्या का ग?
ताकद द्या गोळी असेल जवळ झोपायची कधी.
नाही नाही, आपण किती गोळ्या खाल्ल्या म्या?
बर का.
हा
त्याला तो नाकाचा चेंडा काढला रे.
कळला जातो काय मी?
हा, 8 दिवसाचे अर्धाशील वाटत.
अ आज काय बोलता मला नवरा येतो.
हा बाबा,
नाही नाही, अंदाज वाटतो मला ते तर नाकाचा चेंडा काढला.
पाहू द्या. नाही करला काही सांगतो ती.
हा,
आयला म्हणजे मी मरायला गे मरलो मग मा बायकोचं कसं होईल रे?
आम्ही आहे ना आता, सगळं गल्लीच्या गल्लीत मदत करू ना आम्ही सगळे.
काय करशाल? काय
काय लागेल तिला, गरज लागली ती.
घेशील करून यांच्याकडून?
नाही नाही, मला मानावरच पाहिजे.
नाही आता गेल्यावर काय करते?
त्याला तिथून आणेल मी.
हा
गेल्यावर कुठं या परत येतो असतोय का ग?
आम्ही जाऊच नाही देणार ना.
आता तो आता ते का सांग बरं, जाऊन नाही द्यायचं.
हा माझा तर तुम्ही
ते सगळं वरल्याच्या हातात न्यायचं का काय? का रे बघ हे ठर.
हा,
सरजा बरोबर आहे की नाही?
हम्म.
तुम्ही जासाल नाही, तुम्ही 10-100 माणसा पुढे घालसाल, मग तुम्ही जासाल.
नाही ग, नाही, नुसतं उठत आणि बसत.
नाही नाही, बर का, माझ्याकडं अशी गोळी आहे, मी कोपरगावून आणली.
हा. हा. कोपरगाववरून?
हा.
चांगली आहे का?
लई इतकी पॉवरफुल गोळी आहे ना, 2 दिवस उठायचं नाही तू.
हा. डायरेक्ट?
हा, 2 दिवस.
म्हणजे सकाळी उठतील ना?
नाही नाही, सकाळी उठेल, जेवला का परत झोपल.
हो, द्या मग.
परत ती 2 दिवसांना जाग येईल परत.
हा.
घेता काय?
हां.
घेता.
जर आला तर आला गुण, तर पाहू एखादी त्याला
ये बा.
तुम्हाला आराम भेटल.
कोपरगाववरून आणली ना?
कोपरगावून आणेल.
द्या दे दे.
हा, या बा.
आयला बरं झालं. सरजा सरजा कोण जर गुण पडला ना.
ही जी गोळी आहे ना, या बा, ही 100% गुण आहे.
हा ना.
आता जर खाली ना, उद्या संध्याकाळी या दाळात उठशील जेवायला.
हा. हा ना.
हा.
दे मग, मी घेतो.
हां
मला आहे ना भाऊ, महिन्यापासून नुसतं उठत बसून उठून बसवतोय मी.
हा हा. नाही, आता आता तुला जागच नाही येणार.
नाही ना.
तू परत उठून बसायचं नाही आणि तुला ध्यान सुद्धा यायचं नाही.
हं. हा ना.
मोबाईलचं नाही का ध्यान नाही यायचं, मोबाईल पाहायचं बी.
ते पाहिल्यानंच गंमत झाली रे भाऊ, काय सांगतो.
नाही नाही, काही नाही, काय होणार नाही बरं का. ही गोळी घे एकदा तू.
न पाहू नका आता, गोळी घ्या.
बरं का? का देऊ काढून?
हा, नाही काढतो.
हा, पा आता पाय, एक 5-10 मिनिटात झोप लागल, अशी झोप लागल ना.
खाली.
हम्म.
का गोडा द्यायला?
हा हा, यायला मी म्हणलं ना, झोपले, झोपला बाबूराव. खाली वडू का?
डोकं आदळ द्या.
ए, धर ना, डोकं धर ना तू. नाही तर दे आता कळडून तिकडे जागी जायचा. असं धर. हे बा, तो आता 2 दिवस उठायच नाही.
काका, बरं का तुम्ही गोळी आणली, यायला लय आराम पडला आता.
हा, गोळ्या आहे ना, सांभाळून राहू दे. झोपातूनच उठणार नाही.
चहा घेता?
हा मग.
चला.
इकडे हे बा, आता तो आहे ना 2-4 दिवसावर जाणारच.
जाणार आहे?
हा.
तुम्ही कोणती गोळी दिली त्याला?
आता तू पाय, तू जगायचाच नाही 2-4 दिवसात.
अरे देवा.
आणि आपल्या दोघायला रान मोकळं ना.
अहो, तुमची बायको?
मग. अरे, माझी बायको जाऊ दे, हे तुझ्यासाठीच केलं मी. हं.
हा, तुम्ही डायरेक्ट जरा मारून टाकलं, कसं व्हायचं?
अरे काय नाही, ते मरायलाच होईल, त्याला रोग होईल काहीतरी. ती मी तुला नाही का म्हणलं, त्याचा नाकाचा चेंडा खाल्लेली. तू काय ते 8 दिवस नाही टिकायचा.
हो का?
हं. चल मग, घेऊ झोपून. आता काय करते, आपल्याला आता रान मोकळं झालं.
हा.
हां.
हा.
चल. हां.
असं घ्या.
हा हा.
लागून ना.
हा पाहिजे. हे काय आता टिकणार नाही, जास्त दिवस नाही टिकायचं.
जा तुम्ही, कोणी पाहिजे तुम्हाला.
हा, नाही नाही, कोण पाहणार नाही, चाल. येतो बरं का.
नाही तर उठल, नाही तर उठल तो.
येईल. नाही नाही, संध्याकाळी येईल मी परत. हा.
संध्याकाळी बरं.
हा, परत गोळी दे त्याला एक.
हा, बरं झालंय काकण गोळी दिली. इथं ते बिल 10 रुपये यायचा. आता मरू तिकडे त्याला, ते किती दिवस टिकणार होता.